खेळ करायचंय बरं का.
हो.
मग हे पाण्याचा कलर कसा आहे रे?
पांढरा.
पांढरा. आता ह्याच्यामध्ये शिवम काय करणार आहे? रंग टाकणार आहे, तर ते जादूचं पाणी तयार होणार आहे. हा?
हो.
चल घे शिवम. त्यानं कसला कलर घेतलाय?
लाल.
रेड, लाल. छान, त्यानं मिक्स केलेला आहे. हा?
हो.
हे कसं झालं?
जादूचं पाणी.
जादूचं पाणी झालं. आणि हे झालं का रे पाणी जादूचं?
नाही.
हा, आता तो दुसरं पण पाणी काय करणार आहे? जादूचं करणार आहे. घे.
थोडी टाकली तर लगेच होतंय.
छान. आता हे दोन्ही पाणी कसं झाले?
जादूचं पाणी.
जादूचं पाणी झालंय.
जादूचे पाणी दिलं. आम्ही करतो मी.
छान शिवम.